आणि आलात कशा माहिती का?
हा.
जत्रेला.
अच्छा, अच्छा.
आता मराठीत वहिनी, तुम्ही या स्टॉल मध्ये काय लावलंय बरं?
हा.
तुमचं काही प्रोडक्शन आहे, म्हणजे आता बघ, प्रत्येकाचा स्टॉल चांगले, कोणी जेवणाचं लावतंय, कोणी चांगले चांगले प्रोडक्शन.
अच्छा, अच्छा.
तर तुम्ही काय लावलंय?
मी झुणका भाकर.
वा वा, झुणका भाकर चांगलं. मला सांगा, आता या मध्ये आम्हाला बोलता येत नाही, पण वऱ्हाडी बोलण्यासाठी माणूस कुठे माहिती का?
कुठे?
सर, हे बघा, हे आलेले. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. एकदा जोरदार जोरदार टाळ्या. नमस्कार सर, तुमचं खूप खूप धन्यवाद. आता आम्हाला सांगा, एवढं मोठं तुम्ही वऱ्हाडी जत्रेचं तुम्ही चांगलं या ठिकाणी अकोल्यामध्ये एक चांगलं प्रदर्शन मांडलेलं आहे, म्हणजे बचत गटाचं. तर ह्याच्यात काय काय जरा कसं काय केलं तर आम्हाला सांगताल का? आमच्या वहिनीला अजून एक स्टॉल लावायचा बरं का.
पुढं?
हे काय या कोपऱ्यामध्ये?
कशाचा स्टॉल लावणार आहे?
हा?
कशाचा स्टॉल लावणार आहे?
बोंबलाचा.
बोंबलाचा?
अरे, बोंबील सुकट विकतो ना.
अहो, बोंबील खाऊन मूळव्याध होतो.
ए?
खरं हे.
असं? पण आता आम्ही काय करणार माहिती का? आम्ही सगळे तुमच्या जत्रेत काय काय? ठेचा.
आमच्या जत्रेत भाकर आहे.
ठेचा.
आमच्या जत्रेत भाकर आहे.
वा वा.
आमच्या जत्रेत पुरणाची पोळी आहे.
आहा.
आमच्या जत्रेत चिकन आहे. नाही आहे. आमच्या जत्रेत काय नाही, आमच्या जत्रेत सगळंच आहे. जे असे सून करणारे लोक आहेत, ते जत्रेत आल्यावर हसायला लागतात. अशी आमची जत्रा आहे. नवऱ्याच्या खिशाने परेशानी करतात. नवरा आणि बायको जेव्हा मा जत्रेत येते, मग ते खुश असतात. जाताना बायको खुश असते, नवरा खिसा थांबला तो. ही आमची वऱ्हाडी जत्रा. वऱ्हाडी मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी मॅडम आणि आमचे मार्गदर्शक या टीमचे कर्णधार जाधव सरांचं आम्ही वऱ्हाडी जत्रा सादर करतो आणि आपल्या कार्यक्रमाला शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
म्हणजे तुम्ही जत्रेला येणार?
अरे, अरे तुमच्यातल्या, अरे तुमच्यात सामील होऊ द्या की रे.
मला बी जत्रेला येऊ द्या की, चांदीचं घोंगडं घेऊ द्या की, मला बी जत्रेला येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. वा वा वा, जोरदार टाळ्या कलाकारांसाठी. त्यांनी या ठिकाणी सरांनी येऊन जी माहिती दिली त्या सरांसाठी पण मनापासून जोरदार, म्हणजे जोरदार टाळ्या. तसं म्हणजे यात्रा जत्रा म्हटलं की यात्रा जत्रा कार्यक्रम असतो लावण्याचा. पूर्वीच्या काळी लावण्यांना.